नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आज तुमच्यापुढे एक काव्यपुष्प सादर करत आहे, ज्याचं नाव आहे पुस्तक माझा सखा मित्र. बाबांनी दिले एक पुस्तक पहिल्या जन्मदिनाला. बाबांनी दिले एक पुस्तक पहिल्या जन्मदिनाला, मी ते हाती घेऊन त्याचा वास भरभरून घेतला. उघडताच त्यातील पान हम्मा काऊ चिऊ भेटले. डोळे माझे कुतूहलाने, आनंदाने, प्रसन्नतेने फुलले. तदनंतर मग परिकथेतील राजकुमाराशी गट्टी झाली. तदनंतर मग परिकथेतील राजकुमाराशी गट्टी झाली. काल्पनिक जादूची एक एक गोष्ट मला इथे भेटली. काल्पनिक जादूची एक एक गोष्ट मला इथे भेटली. श्यामच्या आईने तर भावनांनाच हात घातला. श्यामच्या आईने तर भावनांनाच हात घातला. आंबट चिंबट गोष्टींचा खजिनाच इथे उलगडला. आंबट चिंबट गोष्टींचा खजिनाच इथे उलगडला. कथा, कविता, प्रवास वर्णन आणि काही बाही, अखंड वाचनाची गोडी मजला येथे पाही. काय सांगू लेखक कवी शाहिरांशी मैत्री, दिली तयांनी करमणुकीची आयुष्यभराची खात्री. काय सांगू लेखक कवी शाहिरांशी मैत्री, दिली तयांनी करमणुकीची आयुष्यभराची खात्री. राग, लोभ, प्रेम आणि त्याग भावना माझ्याच झाल्या. सहज वाचता पुस्तक माझ्या रात्रीही रंगल्या. पु.ल., व. पु., गदिमा, गुलशन नंदा तसेच प्रेमचंद, शेक्सपियर, वर्ड्सवर्थ इत्यादींनी दिला खूप आनंद. पु.ल., व. पु., गदिमा, गुलशन नंदा तसेच प्रेमचंद, शेक्सपियर, वर्ड्सवर्थ इत्यादींनी दिला खूप आनंद. म्हणून सांगते सख्यानो, वाचून तुम्हीही करा फस्त. म्हणून सांगते सख्यानो, वाचून तुम्हीही करा फस्त. लुटा यातील खजिन्याला भरभरून हस्त. लुटा यातील खजिन्याला भरभरून हस्त. एकरूप होता पुस्तकांशी विसराल मग स्वत्व. एकरूप होता पुस्तकाशी विसराल मग स्वत्व. संगतीत याच्या राहुनी करा समृद्धनी प्रसन्न व्यक्तिमत्व. संगतीत याच्या राहुनी करा समृद्धनी प्रसन्न व्यक्तिमत्व. धन्यवाद.